Hello, welcome back to my channel. मी पूनम आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच बापाचरणी प्रार्थना. सकाळी सगळं आवरलं, त्याच्यानंतर अगस्त्याला स्कूलला सोडायला गेले, शॉपमधलं काम होतं ते सगळं केलं आणि त्याच्यानंतर मग आता घरी आले. सकाळपासून भरपूर पाऊस होता इकडे, आत्ता थोडा कमी झालेला आहे. आल्यानंतर मग इकडे भाजी करायला ठेवली आहे आणि एका साईडला वरणाला फोडणीसुद्धा दिलेली आहे. आणि म्हणून तो व्लॉग मला थोडा लेट चालू झाला. मी सकाळपासून शूट केलं नाही कारण थोडी गडबड होती, घाई होती त्याच्यामुळे. तर म्हटलं चला आत्ता तरी व्लॉग स्टार्ट करूया. तर आता हे बघा आपली भाजी इकडे मस्तपैकी रेडी झालेली आहे. आणि वरण झालेलं आहे, भात मी सकाळी जातानाच कुकर लावून गेलेली आणि थोड्याशा चपात्या आहेत सकाळी बनवलेल्या त्यातपैकी. तर आता ते आता मी मस्तपैकी जेवण करून घेते आणि मग त्याच्यानंतर आपण बोलूयात आजचं दिवसभराचं काय जे आहे आत्तापासूनचं Routine ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझ्या घरून एक भेटवस्तू आलेली आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. मम्मीने बऱ्याच गोष्टी पाठवल्यात तर त्या तुमच्यासोबत मी शेअर करते. पहिले तर हे बघा विठ्ठल रखुमाईची मूर्ती. बाबा पंढरपूरला गेलेले, कालच आले ते आणि लगेच सकाळी सगळं घेऊन आले. त्याच्यानंतर मम्मीने बघा बरेच प्रकारचे लाडू बनवून पाठवलेत. हे आहेत डिंकाचे लाडू, त्याच्यानंतर हे रव्याचे लाडू जे मला माझ्या भावाला खूप आवडतात, मेथीचे लाडू, खरवस आहे, वडी आहे, प्रसाद आहे. या सगळ्या गोष्टी मम्मीने पाठवलेल्या आहेत घरून येताना. आणि म्हणजे एवढं सगळं पाठवलंय, छान वाटतंय सगळं बघायला, मस्त वाटतंय. घरून आपल्या बऱ्याच वस्तू आल्या त्याच्यामुळे चांगलं वाटतंय. मम्मीला माहिती आहे की मला सध्या वेळ भेटत नाहीये, बनवायला सुद्धा नाही भेटत आहे, त्याच्यामुळे मम्मीने हे सगळं मला पाठवलंय. असं नाही मी एकटीच लाडकी आहे, निशाला पण सगळं हे दिलं असेल, म्हणजे देतेच मम्मी दोघींना जे काय बनवते ते. तर आज एवढ्या मस्त छान छान वस्तू घरून आल्यात, छान वाटतंय. त्याच्यासोबत भाजीसुद्धा दिली आहे मम्मीने, कारण म्हणजे कधीही बाबा कधीही आले तरी येताना काहीतरी घेऊन येतात, असे कधी येतच नाही रिकाम्या हाताने, कधीच येत नाही. भाजीपाला किंवा खाऊ अगस्त्याला सुद्धा आता त्यांनी काहीतरी वॉच निशूने पाठवलं आहे वॉच आणि खेळणं वगैरे त्याला अगस्त्याला आणतच असतात. आणि विठ्ठलाची मूर्तीसुद्धा अगस्त्याने काल सांगितलेलं की डॅडा तुम्ही चाललात ना तर मला विठ्ठल बाप्पा घेऊन या, तर बाबा लगेच ती घेऊन आलेत त्याच्यासाठी आणि खरंच खूप छान वाटतंय. आमच्याकडे नव्हतीसुद्धा, तर बाबांनी त्यांनी सांगितलं तर तसं बाबा घेऊन आलेले आहे. तर आता आम्ही चला जेवण करून घेतो, त्याच्यानंतर आपण संध्याकाळी बोलूया.
आता संध्याकाळ झालेली आहे. दुपारी थोडा आराम केला, बरीच भांडी होती ती घासली आणि म्हटलं थोडा आराम करूयात. तर आता संध्याकाळ झालेली आहे. मम्मीने बराच खाऊ दिला, तुम्ही बघितलाच असेल, लाडू वगैरे दिले. आणि चीक म्हणजे माझा खूप म्हणजे खूप फेवरेट आहे, मला खूप आवडतं. आणि मम्मीने ते बनवून दिलं, कारण मी त्या दिवशीच तिला फोनवर म्हटलेलं की मम्मी जर चीक भेटला तर प्लीज मला पाठव गं. तर तिने बनवून ते पाठवलं, मला पण जाम भारी वाटलं. एवढं फेवरेट आहे. मला जेवण नसेल तरी चालेल. मी दुपारी तेच केलं, दुपारी न जेवलीच नाही, मी चीकच खाल्ला, जो मम्माने दिलेला ना त्यातला तो चीक होता, हां तो खाल्ला. आणि मला खूप म्हणजे प्रचंड भरपूर आवडतं. आणि लाडू पण मम्मीने दिलेत, तर हर्षदला आवडतात मेथीचे लाडू म्हणून ते दिलेत. मला रव्याचे लाडू आवडतात आणि डिंकाचे आवडतात म्हणून माझ्यासाठी ते दिलेले आहेत. आणि अगस्त्यलासुद्धा त्याच्या मावशीने वॉच आणलेलं, तर ते बाबांकडे पाठवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर बाबांनी त्याला हे टाळसुद्धा आणलेला आहे. आणि ना विठ्ठलाच्या मूर्तीचं असं की म्हणजे बाबांनी फोन केला निघताना की बेटा मी चाललो आहे तर तुला काय आणू खाऊ, तर मला खाऊ नका आणू डॅडी, मला ना विठ्ठल बाप्पा आणा, आमच्याकडे ना विठ्ठल बाप्पा नाही आहे. तर बाबांनी पण आणलं आणि पहाटेच आले ते आज, पण लगेच अगस्त्यासाठी सगळ्या गोष्टी घेऊन आले की म्हणजे तो विचारेल की अजून डॅडी कसे आले नाही म्हणून. मम्मीने त्याच्यासोबत प्रसाद वगैरे सुद्धा दिलेला आणि वडी बनवलेली, तर ती तर आम्ही दुपारी आता <laughs> खाल्ली, त्यातली थोडीशी आहे. तर आता बघूया संध्याकाळी वगैरे, संध्याकाळी थोडीशी फ्राय करेन त्यातली जी आहे ती शॅलो फ्राय, आणि ती होईल आम्हाला जेवणासोबतच. आणि थोड्याशा भाज्या वगैरे दिलेल्या, त्या नेहमीचंच असतं तिचं, ती नेहमी पाठवतेच. कधी बाबा आले की ते भाजी किंवा खाऊ असतंच तिचा कंपल्सरी. तर मम्मीने आता वालाचं बिरडंसुद्धा दिलेलं, तेच मगाशी थोड्या वेळापूर्वी म्हणजे सगळं सोलून ठेवलं मी आणि आता त्याची तयारी करायला घेते. वाटण नाही आहे तर थोडंसं वाटण बनवते आणि मी वालाचं बिरडं कसं बनवते ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आपण ती बघूयात. तर हे बघा आता हे वालाचं बिरडं असं सोलून घेतलेलं आहे आणि आपल्याला लागणार आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. हे थोडंसं वाटण आहे, ह्याच्यामध्ये सुकं खोबरं, कांदा, लसूण आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, ते भाजून त्याचं वाटण केलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं हिंग, माझ्याकडे पेस्ट संपलेली म्हणून मी readymade ginger garlic paste use करते, किचन किंग मसाला आणि बाकी सगळे आपले घरातले जेवढे मसाले आहेत ते. आणि मी इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, तोपर्यंत मी आता ह्या वालाला बिरड्याला थोडंसं हिंग लावून घेते. एकदम थोडंसं टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आपला कांदा टोमॅटो परतेपर्यंत एक 5-10 मिनटं असं ठेवून द्यायचं. मग जो वालाला उग्रश्वास असतो ना तो येत नाही, त्याच्यामुळे हे असं मी लावून ठेवते.
तेल आपलं चांगलं गरम झालं आहे, तर आता त्याच्यामध्ये ना मी थोडंसं जिरं टाकते. कढीपत्ता नव्हता माझ्याकडे, तो तुम्ही टाकू शकता. आणि त्याच्यानंतर लसूणसुद्धा तुम्ही बारीक करून ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण मी पेस्ट टाकणार आहे म्हणून मी ते अवॉइड केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा मी टाकलेला आहे. आणि आता हा छान असा परतून घेते. ह्याचा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. सगळ्यांची करण्याची पद्धत वेगवेगळी असते, तर मी ज्या पद्धतीने बनवते तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता थोडासा कांदा ब्राऊन होऊन देऊ द्या, मग आपण त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करू. कांदा आता आपला छान ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. मी एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे आणि तो पण आता थोडासा परतून घेते, म्हणजे एकदम सॉफ्ट होईल इथपर्यंत आपण आता परतून घेऊयात. आणि हे झाल्यानंतर मी आलं लसणाची पेस्ट ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. अर्धा एक चमचा टाकू शकता, तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्याच्याप्रमाणे. आता हे आता मिक्स करते आता आणि आता हे सगळं व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊयात. आपले टोमॅटो पण एकदम असे सॉफ्ट व्हायला पाहिजे, मग भाजीची ग्रेव्ही पण खूप छान बनते, तीक बनते. आणि आता हे मी पहिला पूर्ण व्यवस्थित फ्राय करून घेते. हे बघा, टोमॅटो पण आता सॉफ्ट झालेला आहे आणि छान कलर पण आलेला आहे. आता त्यांना आपण ह्याच्यामध्ये मसाला ॲड करून घेऊया. बघा, मी थोडीशी हळद टाकते, धना पावडर आणि लाल तिखट, ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मी थोडासा किचन किंग मसाला ॲड करते, त्याने टेस्ट भाजीला खूप छान येते. आणि आता हे छान आपण परतून घेऊयात. मसाले टाकल्यानंतर पटकन परतून घ्यायचं, नाहीतर करपण्याची शक्यता असते, किंवा थोडं पाण्यात मिक्स करून मग मसाले ॲड केले तरी पण चालतील. हे बघा, आता मसाले आपले परतून झालेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं होतं ते टाकूया. थोडंसं टाकायचं, जास्त टाकायची गरज नाही आहे. मी 2 चमचे मोठे घेतलेले आहेत वाटणाचे. आणि आता हे मिक्स करून 2-3 मिनटं परतून देते तेल सुटेपर्यंत. तर ह्याच्यावर झाकण ठेवते जरा वेळ, म्हणजे आपलं हे जे वाटण आहे ते पण छान परतेल.
तर ह्याच्यावरती मी 2 मिनटं झाकण ठेवून देते आणि वाफ काढून घेते. 2 मिनिटानंतर मी झाकण काढते आणि मसाला आपला चेक करते. मस्त झालेला आहे एकदम, वास पण खूप छान येतोय. हे बघा, तेल सुटायला लागलेलं आहे बाजूने. आता ह्याच्यामध्ये आपण वालाचं बेड जे सोलून घेतलेलं आहे ते टाकून, तुम्हाला ह्याच्यात जर बटाटा ॲड करायचा असेल तर तो पण तुम्ही ॲड करू शकता. तर आता आम्ही दोघंच असतो जेवायला आणि एक अगस्त्य, तर म्हणून मी काही बटाटा ॲड केलेला नाही आहे. तर हे सगळं व्यवस्थित आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा मी 2 मिनटं झाकण ठेवून घेते आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि पाणी टाकणार आहे. हे बघा, मसाल्यामध्ये छान कोट करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वाफ द्यायची, पाणी नंतर टाकायचं. असा मसाला पूर्ण लागायला पाहिजे भाजीला या. आणि झाकण ठेवायचं परत आणि छानशी वाफ काढून घ्यायची. मग मसाल्यांचा जो सुगंध आहे तो आपल्या भाजीमध्ये खूप छान येतो. आता 2 मिनटं झालेली आहेत आणि मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघत असाल की भाजीला म्हणजे बाजूने छान असं तेल सुटलेलं आहे. मस्त एकदम ह्याच्यामध्ये ती मसाल्यामध्ये मिक्स झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ ॲड करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूयात. मला ह्याचा रस्सा नाही करायचा आहे, अशी सुकीच भाजी ठेवायची आहे, म्हणून मी थोडंसं पाणी ॲड करते, म्हणजे शिजायला पाहिजे म्हणून. नंतर आपण पाणी ॲडजस्ट करू शकतो, म्हणजे आटवू शकतो पाणी. त्याच्यामुळे शिजण्या इतपत आपल्याला व्यवस्थित ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे मला पाणी थोडंसं कमी वाटतंय तर मी ह्यात अजून थोडंसं ॲड करते. आणि आता बारीक गॅसवरतीच 10 ते 12 मिनटं मी असं ठेवून देते. तुम्ही बघितलंच आता मी बेडाची भाजी बनवलेली आहे. तर थोडीशी भांडी आहेत ती आता आवरून घेते. त्याच्यानंतर मी घावणे बनवते थोडेसे, कारण अगस्त्यला व्हाईट कलरचा पराठा खायचा, म्हणतो आई मला व्हाईट पराठा हवा आहे. तर मग भाकरी न करता मी 2-3 घावणे बनवते त्यांच्यासाठी, माझ्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग आता हे बघा आपली भाजी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. अजून त्याच्यावरती कोथिंबीर थोडीशी टाकायची, खूप छान भाजी होते. आणि जनरली श्रावण महिन्यातच आपण बनवत असतो किंवा पावसाळ्यामध्ये. श्रावण महिन्यात तर आमच्याकडे बऱ्याच वेळा होते, म्हणजे सासरीसुद्धा आणि मम्मीकडेसुद्धा. तर मम्मीने आज आवर्जून माझ्यासाठी पाठवलेली, तर मी आता ही बनवलेली आहे भाजी. तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता हे पण सांगा, म्हणजे मला समजेल. आणि आता ह्याच्यामध्ये ना शिजल्यानंतर माझ्या मम्मीकडे गूळ आणि चिंच थोडीशी टाकतात, मग भाजीला खूप छान टेस्ट येते. पण हे माझ्या सासरी आवडत नाही, म्हणजे ओलं खोबरंसुद्धा टाकलं की तरी पण छान लागते, तर ते पण इकडे आवडत नाही. माझ्याकडे घरी सवय आहे, म्हणजे आपल्या पालेभाज्या झाल्या किंवा भेंड्याच्या भाजीला ओलं खोबरं टाकायची, पण इकडे आवडत नाही, हर्षदलासुद्धा आवडत नाही, त्याच्यामुळे मी पण ते स्किप करायला लागले आता. पण ओलं खोबरं टाकल्यानंतर भाजीला खूप छान टेस्ट येते. तर आता चला माझी बाकीची कामं आवरून घेते आणि भाजी झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. हे बघा आता आपली भाजी मस्त कलर आलेला आहे आणि खूप छान दिसते. तर मी व्यवस्थित हे बघा.
आई.
ओ बेटा.
बाबांच्या मोबाईल मध्ये कसं बरं?
मस्त झालेली आहे आपली भाजी. कोथिंबीर थोडीशी होती माझ्याकडे, मी आता ह्याच्यावर ॲड केलेली आहे आणि भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे. हे का आपला घावणासुद्धा रेडी होतो आहे. अजून थोडंसं पीठ आहे तर ते मी बनवून घेते, त्याच्यानंतर मग ह्यांना जेवायला देते. हे बघा आपला घावणा रेडी झालेला आहे, आधी जो बनवलेला तो. तर ह्यांच्यासाठी मी आता घावण्या आणि भाजी देते आणि आम्ही आता जेवून घेतोयात, त्याच्यानंतर आपण बोलूयात. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये सांगाच. तर आता जेवण वगैरे आमचं करून झालेलं आहे, भांडी होती, ओटा वगैरे आवरायचा होता, ते सगळं झालेलं आहे माझं. आणि आज हे शॉपमध्ये गेलेत, तर आता मी पण थोड्या वेळ जाईन, एक थोड्या वेळासाठी, अर्धा तासासाठी. आणि बाकीचं सगळं तर आवरून झालेलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटतो हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.